ओके, तर आज एक खूप मजेदार किस्सा झाला माझ्यासोबत, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा. तर माझी गाडी मी सर्व्हिसिंगला टाकली होती आणि तिकडनं मी आता घरी जात होतो. पण माझ्या गाडीमध्ये मी जेव्हा बघितलं, पेट्रोल खूप कमी होतं आणि मला अशी भीती वाटली की ही सर्व्हिस स्टेशनपासून पेट्रोल पंपपर्यंत पोहोचेल की नाही तो. पण मग तिथे एक अं, जे शोरूमला एक होते, त्यांना विचारलं, म्हटलं गाडी जाईल का पेट्रोल पंपपर्यंत? ते म्हणे की नाही म्हणे सर, तुम्ही बिंदास जा, कारण की पेट्रोल जरी तिथं संपलं म्हणे, ते दाखवत जरी असेल, जरी संपलं तरी गाडीमध्ये इनबिल्ट तीस किलोमीटर अजून गाडी जाऊ शकेल तेवढं पेट्रोल गाडीमध्ये असतं. पण ते दाखवताना दाखवतं की झिरो होऊन गेलंय. आणि ते मला एक वेगळंच हिट झालं की म्हटलं यार वा, किती भारी आहे. मग मी ते कम्पेअर करायला लागलो आपल्या लाईफसोबत की म्हटलं यार, आपल्या लाईफमध्ये पण असं होतं ना, बऱ्याचदा आपल्याला वाटतं की अरे नाही, मी संपलोय, माझ्याकडनं काहीच होत नाही, सगळं आता संपलंय, मी कदाचित माझ्या डेस्टिनेशनला नाही पोहोचू शकणार, माझ्यात तेवढी कॅपेबिलिटीजच नाही आहे, माझ्यात तेवढी क्षमताच नाही आहे की मी जाऊ शकेल. पण हे उदाहरण नेहमी लक्षात ठेवा की जेव्हा तुम्हाला वाटतं ना की सगळं संपलंय, अजून थोडं काहीतरी असतं तुमच्या आतमध्ये भरून ठेवलेलं. फक्त तुम्हाला ते पुश करायचं की नाही, स्वतःवर भरोसा ठेवायचा की हा पोहोचून जाईल, होऊन जाईल. जसं मी पण पोहोचून गेलो, फायनली पेट्रोल पंपला पोहोचलो, तरी तीन किलोमीटर अजून गाडी जाऊ शकेल तेवढं पेट्रोल बाकी होतं. आणि जर मी हा विचार केला असता की गाडी पोहोचणारच नाही, तर कदाचित मी निघलोच नसतो. Can you see the petrol pump? तर तुम्ही आत्ता निघा, जिथे स्टक आहात किंवा वाटतं की सगळं संपलंय, अजून संपलं नाही आहे, अजून तुमच्यात भरपूर काही आहे आतमध्ये साठवून. So keep going.